Nav Kesari न्यूजमध्ये आपलं स्वागत. ग्रँड मराठा फाउंडेशनच्या वतीनं आरोग्य शिबिर माधवताई शेलटकर यांच्या मार्गदर्शनाखाली आणि नितेश देशमुख यांच्या अध्यक्षतेखाली ग्रँड मराठा फाउंडेशनच्या वतीनं मोफत वैद्यकीय शिबिर तपासणी आपणाला भरवण्यात आले. येऊर या परिसरामध्ये आपण आलेलो आहोत. आपण पाहिलं जातं आहे, माझे कुटुंब माझी जबाबदारी या अंतर्गतमध्ये हा माधवताई सेलटकर आणि त्याचबरोबर नितेश देशमुख यांनी जो राबवलेला जो उपक्रम अतिशय लोकप्रिय असा मानावा लागेल. आज खरंच कोरोनाची मारी संपूर्ण जगावर आहे आणि अशा वेळी हे केलेले जे कार्य आहे हे अभूतपूर्व कार्य मानावं लागेल. कोरोनाच्या काळामध्ये संपूर्ण भारताला वेठीस पकडलेला जो कोरोना होता आणि आपण पाहिलं की आज बी ते भय संपलेलं नाही, तरी पण माझे कुटुंब माझी जबाबदारी अंतर्गतमध्ये ग्रँड मराठा फाउंडेशनच्या वतीनं जो मोफत वैद्यकीय शिबिर भरवण्यात आलेलं आहे, आपण पाहतोय अतिशय चांगल्या प्रकारचा उपक्रम राबवला आहे आणि या कार्यक्रमाचे जे आयोजक आहेत त्यांच्याशी आपण संपर्क साधणार आहोत. कशा प्रकारे ह्याचं योगदान कशा प्रकारे केलं आणि कशा प्रकारे ही पुढची वाटचाल असणार ह्यावर आपण संपर्क साधू इच्छितो. आज ह्या येऊर परिसरामध्ये मराठा फाउंडेशननं जे अतिशय चांगला उपक्रम राबवला आहे त्याबद्दल माझ्यावर नितीश देशमुख जोडलेले आहेत, ह्यांच्याशी आपण संपर्क साधूया. नितीश भाऊ, आजची जी संकल्पना आपली काय आहे?
आजची जी संकल्पना आहे ती माननीय मुख्यमंत्री साहेबांनी जे आव्हान केलं लोकांना, माझे कुटुंब माझी जबाबदारी, या उद्देशाने ग्रँड मराठा फाउंडेशनचे आमचे सर्वेसर्वा रोहितजी शेलटकर साहेब तसेच त्यांच्या मातोश्री माधवीताई शेलटकर यांच्या मार्गदर्शनाखाली आपण आदिवासी पाडेसुद्धा सुरक्षित करायचा आपण प्रयत्न करत आहोत. ते करत असताना आदिवासी लोकं पण फार प्रमाणात बाहेर पडतात, उठतात, पण त्यांचीही आपण काळजी घेतली पाहिजे असं उद्धव साहेबांचं म्हणणं होतं. त्यांच्याच आदेशाने आणि एक त्यांच्या एक सामाजिक उपक्रम म्हणजे आपणही काही समाजाला देणं लागतो या उद्देशाने ग्रँड मराठा फाउंडेशनतर्फे आपण ह्या आदिवासी लोकांचे चेकअप करत आहोत. चेकअप करत असताना त्यांच्याकडे आपण BP, त्याच्यानंतर ताप, सर्दी, खोकला यावरती आपण त्यांना औषधं देत आहोत. आणि हे करत असताना कुठेतरी एक सामाजिक बांधिलकी जपली पाहिजे या उद्देशाने आपण हा कार्यक्रम करत आहोत.
हे सगळं करत असताना आपला ग्रँड फाउंडेशनच्या वतीनं हा जो कार्यक्रम होता त्याच्यामध्ये अजून काही
वेगळेपण म्हणजे ग्रँड मराठा फाउंडेशनची मुळात स्थापनाच ही एक मराठी लोकांकरता काहीतरी करण्याकरता, जे महाराष्ट्रात आपण एवढे वर्ष राहतोय, आपण काहीतरी समाजाला देणं लागतो असं आमच्या फाउंडेशनचं म्हणणं आहे. म्हणजे तुम्ही कुठेही राहा, पण तुम्ही जिथेही असाल तिथे आपल्या बाजूला आपल्या समाजाला आपण काहीतरी देणं लागतो, या उद्देशाने आपण हे फाउंडेशन चालू केलेलं आहे. आज फाउंडेशनच्या माध्यमातून बऱ्याच वेळेला लोकांना वह्या वाटप, त्याच्यानंतर शालेय वस्तूंचं वाटप आपण करत असतो. त्याच्यानंतर लॉकडाऊन होता, लॉकडाऊनमध्ये गरजू लोकांना अन्नधान्य वाटप केलं. त्याच्यानंतर आपण जे उपाशी मजूर जे जात होते त्यावेळेला फाउंडेशनच्या माध्यमातून त्यांना जेवण देण्यात आलं. म्हणजे लोकांकरता काहीतरी सतत करत राहावं ही या फाउंडेशनच्या मागची एक उद्दिष्ट आहे आणि कुठेतरी समाजाला आपला आपण काहीतरी हातभार लावावा असं त्यांचं म्हणणं आहे. त्या हिशोबाने आम्ही काम करत आहोत आणि याच्यामध्ये कुठलाही स्वार्थ नाही आहे, जे आहे ते लोकांचं आहे, आपण देणं लागतो या हिशोबाने सगळ्या गोष्टी आपण पूर्णपणे करत जायचा प्रयत्न करत आहोत.
ग्रँड मराठा फाउंडेशन लॉकडाऊनच्या काळामध्ये संपूर्ण जग सायराभरत असताना ग्रँड मराठा फाउंडेशनने जे केलेले जे काम आहे अभूतपूर्व काम आहे. लॉकडाऊनच्या काळामध्ये लोकांना दिलेलं जे योगदान आहे हे लाख मोलाचं आहे. माझ्याबरोबर दुसरे आयोजक जोडलेत, आपण त्यांच्याशी संपर्क साधूया आणि त्यांच्याशी हितगुज करू आपण. ग्रँड मराठा फाउंडेशन मोफत वैद्यकीय तपासणी शिबिर येऊर ठिकाणी भरवण्यात आलेलं आहे आणि त्याच अनुषंगानं आज प्रमुख अतिथी तावडे साहेब आलेले आहेत. तावडे साहेब, आजचा जो ग्रँड मराठा फाउंडेशनच्या वतीनं जो उपक्रम राबवला आहे ह्याबद्दल आपण काय सांगू?
माझे कुटुंब माझा परिवार हा जो महाराष्ट्र शासन माननीय उद्धवजी ठाकरे साहेब, माननीय पालकमंत्री एकनाथजी शिंदे साहेब, माननीय आरोग्यमंत्री राजेश टोपे साहेब, आपले आरोग्य सभापती कुंदनजी पाटील साहेब आणि आम्ही या इथं आता जे येऊरचे आपले आदिवासी सामाजिक कार्यकर्ते जाधवजी, हेमंत जाधवजी आणि आमचे सहकारी मितेश, हे आम्ही असं ठरवलं की कुटुंब हे फक्त वैयक्तिक आपल्या कुटुंबापुरतं न राहता समाजाप्रती आपलं काही कर्तव्य आहे. तर जो हा समाज आहे, जो आदिवासी भाग आहे हा येऊरचा, तर इथल्या ज्या लोकांना ह्या सुविधा किंवा हे जे कोविडचं पॅन्डेमिक जे आहे त्याच्याबद्दल काही माहिती नाही आहे आणि त्यांचं आरोग्य म्हणजे माणुसकीच्या दृष्टीने त्यांचाही जीव एक लाख मोलाचा जीव आहे. तर त्यांना आपण ह्या कोविडच्या महामारीपासनं एक कसं वाचवू शकतो किंवा कसं मार्गदर्शन करू शकतो त्याच्यावर, तर त्यानिमित्ताने आम्ही एक छोटासा कॅम्प इथे घेतलेला आहे आणि या कॅम्पच्या मार्फत आम्ही त्यांची आरोग्य तपासणी करत आहोत आणि त्यांना आम्ही मोफत औषधं देणार आहोत आणि कोविडपासून स्वतःचं कसं रक्षण करायचं आहे त्याच्याबद्दल मार्गदर्शन करणार आहोत.
सर, अजून ह्याबद्दल काय सांगू शकाल? आजचा जो उपक्रम
आमचा जो आम्ही हा ग्रँड मराठातर्फे जेव्हापासून एक मार्च महिन्यामध्ये ज्यावेळी भारतभर जे लॉकडाऊन घोषित करण्यात आलं, तर ग्रँड मराठा आमचे जे संस्थापक आहेत माननीय सौ माधवीताई शेलटकर आणि आमचे जे रोहितजी शेलटकर आहे यांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही पूर्ण महाराष्ट्रभर हा उपक्रम राबवतो आहे. आम्ही बऱ्याच ठिकाणी कार्यक्रम केले, जे ह्या कार्यक्रमाअंतर्गत आम्ही जिथे लोक ला खाण्यापिण्याचे म्हणजे गैरसोयी होत्या, तर तिथं आम्ही मोफत धान्य वाटप केलेलं आहे. तर आम्ही पॅक फूड्सही जिथे लोक शिजवून खाऊ शकत नव्हते अशा ठिकाणी आम्ही जे पॅक फूड जो आहे त्याच्यामार्फत आम्ही तिथं पोचवलेलं आहे. तसेच जे लोक रस्त्यात कुठे कुठे थांबले होते, ते आपल्या गावी जाऊ शकत नव्हते, तर त्यांच्या आम्ही म्हणजे जाण्या येण्याच्या जे हे आहेत गाड्यांचे खर्च किंवा सोयी अशा प्रकारे केलेलं आहे. ग्रँड मराठा हे विदर्भातील जे शेतकरी आहे त्याच्या आत्महत्या या कमी होण्यासाठी आम्ही प्रयत्नशील आहोत, पण आम्ही समाजात हे बाकीचे उपक्रम राबवतो.
आपण पाहिलं जातं, ग्रँड मराठा फाउंडेशनने जे केलेलं काम अभूतपूर्व आहे. लॉकडाऊनच्या काळामध्ये संपूर्ण जगावरती कोरोनाची महामारी होती. प्रत्येकजण आपल्या गावाकडे जाण्यासाठी आतुर होता आणि अशा परिस्थितीमध्ये जे आलेलं संकट होतं, ह्या संकटाचं निवारण कसं करता येईल आणि त्याचंही ग्रँड मराठा फाउंडेशनने जे केलेलं काम होतं ते अभूतपूर्व मानावं लागेल. कॅमेरामॅन यश गाडेसह मी रिपोर्टर सागर पाटील, येऊर.